वो दो सेक्शन लगा सकते हैं आप।
वर्धा येथील जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रांगणात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने आयोजित लोक अदालत यशस्वीरित्या पार पडली. या लोक अदालतीमध्ये वाहतूक शाखेअंतर्गत प्रलंबित असलेल्या विविध केसेसच्या तातडीने निपटारा करण्यात आला. विशेषतः वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी दाखल करण्यात आलेल्या एकूण 56 केसेस लोक अदालतच्या माध्यमातून निकाली करण्यात आल्या. या कार्यवाहीत सहाय्यक फौजदार रियाज खान व हवालदार संतोष राठोड यांनी महत्वाची भूमिका बजावली. या लोक अदालतच्या माध्यमातून एकूण 37,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. लोक अदालत ही जलद, सुलभ आणि कमी खर्चिक न्यायप्रणाली असल्याने नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. न्यायालयात वर्षानुवर्षे प्रलंबित राहणाऱ्या प्रकरणांना लोक अदालतच्या माध्यमातून त्वरित न्याय मिळत असल्याचे यावेळी दिसून आले. तसेच वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत जनजागृती होण्यासही या उपक्रमामुळे मदत होत आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या या उपक्रमामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून भविष्यातही अशा लोक अदालतांचे आयोजन करण्यात यावे, अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली आहे.